नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज हरभऱ्याची डाळ बनवणार आहोत आणि आमच्याकडे याला डाळ आमटीसुद्धा म्हणतात. तर आपण इथे ही मी तुम्हाला वाटीत दिसतच असेल तर ही हरभऱ्याची वाटीभर डाळ घेतलेली आहे आणि ती कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. बघा अशा प्रकारे ती शिजलेली आहे. तिच्या 3 शिट्ट्या करून आणि अशी शिजवून घेतलेली आहे. तर आपण काय काय साहित्य, तर हा मी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा छान असा लालसर भाजून घेतलेला आहे तव्यावर. त्याच्यानंतर आपण इथे कांदा भाजल्यानंतर आपण इथे खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. ह्या कांद्याचं वाटण करणार आहोत, बारीक मिक्सरमधून वाटण करून घेणार आहोत. तर त्याच्यानंतर मी काय केलं की आपण जी डाळ शिजलेली होती तर तिचं पाणी काढून घेणार आहोत आणि थोडीशी डाळ आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत आणि अर्धी डाळ तशीच ठेवणार आहोत. ती बघा चाळणीत जी डाळ टाकलेली ती तशीच ठेवायची आहे आणि या भांड्यात जी आहे तिचं आपण बारीक मिक्सरमधून वाटण तयार करून घेणार आहोत. हिचं पाणी नितरून ठेवलेलं आहे. तर मला काढायची होती त्याच्यामुळे मी हे चाळणीत टाकले. हे बघा एका ठिकाणी ही डाळ तशीच ठेवलेली आहे आपण आणि एका बाजूला इथे मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलेलं आहे. अर्ध्या डाळीचं वाटण केलं, अर्धी डाळ कच्ची तशी शिजलेली डाळ तशीच ठेवलेली आहे आणि तिच्यात थोडंसं पाणी टाकून डाळीमध्येच पाणी टाकलेलं आहे त्या भांड्यात थोडं आणि ते एकत्र केलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल ती काळी घाण, तर ती आपण जे खोबरं भाजलेलं होतं तर इथे खोबरं भाजून ठेवलेलं आहे, ते बारीक केलेलं आहे मिक्सरमधून. इथे आपला कांदा बारीक करून ठेवला आणि ही हिरवं आणि ते दिसतं तर कोथिंबीर, लसूण, अद्रक त्याची पेस्ट मी थोडीशी कोथिंबीर टाकून ते मिक्सरमधून बारीक केलेले आहे. तर आपण इथे कुकरमध्येच त्याला फोडणी देणार आहोत. तर थोडंसं पळीभर तेल टाकलेलं आहे छान असं आणि त्याच्यात आपण इथे जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तापू देणं तडतडणार आहोत. तर आपलं तेल तापलेलं आहे छान असं आणि त्याच्यात आपण जिरं टाकलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपलं इथे तेल छान असं तापलं आणि जिरं पण छान असं खमंग त्याच्यात भाजलं जाणार आहे. तर जिरं भाजलं गेल्यानंतर आपल्याला तर आपलं तेल तापून जिरं थोडंसं तडतडलं की आपण त्याच्यात आपण इथे जी मिक्सरमधून कांदा जो बारीक केलेला होता तर त्याची कांद्याची पेस्ट टाकलेली आहे आणि ती तेलात थोड्या वेळ परतू देणार आहोत. तर तुम्ही तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ही लसूण अद्रक आणि थोडीशी कोथिंबीरचं पेस्ट केलेली आहे, ती टाकलेली आहे आपण त्याच्यात चमचाभर. आणि छान असं हे तेल सुटसतो आपण इथे परत थोडंसं भाजू देणार आहोत. तर कांद्याची पेस्ट, कांदासुद्धा आपण भाजून घेतलेला होता, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, त्याच्यात कोथिंबीर. तर हे असं छान असं परतू देणार आहोत, थोडंसं तेल सुटसतो परतू देणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी खोबरं टाकायचं आहे. आपण खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि मग मिक्सरमध्ये हे करून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता खोबरं टाकलं गेलेलं आहे, ते दाखवलचं राहून गेलेलं आहे तुम्हाला. या ठिकाणी आपण काळा मसाला, घरीच दळलेला काळा मसाला टाकलेला आहे, हा लाल मसाला टाकलेला आहे आणि हळद टाकणार आहोत. आपले घरचेच मसाले वापरत आहोत, दुसरे मसाले वापरत नाही आहोत. खूप सुंदर अशी ही डाळ आमटी येणार आहे, अगदी छान चविष्ट लागते. आणि आमच्याकडे पुरणपोळी केल्यानंतर ही आमटी करतात. तर आणि एका साईडला माझ्याकडनं कढीपत्ता राहून गेलेला होता टाकायचा आणि मी तो परत एका बाजूला कढीपत्ता टाकून ठेवलेला आहे. 5 मिनटं आपण तो मसाला असा छान परतून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने मसाला परतल्यानंतर त्याला छान तेल सुटतं आणि आपण ती जी डाळ एका बाजूला काढलेली होती ती टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं ते खमंग मसाला भाजला. त्याच्यानंतर आपल्याला जितकी रस्सा करायचा तेवढा आपण इथे रस्सा टाकलेला आहे. मी थोडं जास्त रस्सा केलेला आहे आणि छान अशाकडे आमच्याकडे ही पुरणपोळी केली की ही आमटी आणि भात असं खाल्लं जातं. अशी छान अशी ही आमटी केलेली आहे. आता आपण त्याच्यावरनं थोडंसं मीठ भुरभुरलेलं आहे आणि अगदी चविष्ट लागते ही आमटी अशा पद्धतीने. तर छान असा तिला आता उकळ फुटलेला आहे आणि छान अशी ही तरंग आलेली आहे. अगदी चविष्ट आणि घरच्या मसाल्यांनी, आपण जास्त मसाले टाकलेले नाही. अशी आमटी आवडली असेल लाईक करा, शेअर करा.